ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल येथील श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती सुधाकर घरत यांची कन्या कांचन सुतार यांच्या घरी चमत्कार घडला असून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक्कावन्न अध्यायाच्या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त हे कांचन यांच्या घरी येऊन श्री स्वामी समर्थांचा चमत्कार बघून नतमस्तक होत आहेत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढील प्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरु हे हो. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्री शैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. काही दिवसांपूर्वी कांचन ही श्री स्वामी समर्थांच्या एक्कावन्न अध्यायाच्या पोथीच्या वाचनाचा सप्ताह सुरू होता. त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची की तुम्ही माझ्या घरी कधी येणार. असेच एकदा मठातून घरी जाताना तिने स्वामींच्या फोटोकडे बघून विचारले की तुम्ही माझ्या घरी कधी येणार. असे बोलून कांचन रात्री उशिरा तिच्या घरी निघून गेली. त्याच रात्री पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास तिला दरवाजा वाजवण्याचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ, मी आलोय, दरवाजा उघड. यानंतर कांचन दचकून उठून देवघर असलेल्या खोलीत आली. त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले, कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरले होते आणि त्यावर श्री स्वामी समर्थ यांची पावले उमटली होती. तसेच मुख्य दरवाजाजवळ समर्थांच्या हाताचे निशाण उमटले होते. हे सर्व दृश्य बघितल्यावर तिचे लक्ष देव्हाऱ्यातील स्वामींच्या मूर्तीकडे आणि एक्कावन्न अध्यायाच्या पोथीकडे गेले. मूर्तीच्या पायामधून आणि पोथीमधून अंगारा बाहेर येत असल्याचे पाहिले. दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी सर्व महाराष्ट्रभर पसरल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनाकरता स्वामी भक्तांची रांग लागली. आतापर्यंत या पोथीमधून पाच ते सात किलो अंगारा निघाला असून अजून सुद्धा तेवढाच अंगारा निघत आहे.
भारतासह देश विदेशात त्याचबरोबर पनवेलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांना मानणारा मोठा वर्ग आहे. श्री स्वामी समर्थ मठाधिपती घरत यांची कन्या कांचन ही लहानपणापासून श्री स्वामी समर्थांची परमभक्त आहे. घरी आध्यात्मिक वातावरण असल्याने साहजिकच कांचन हिला स्वामी सेवेची आवड लहानपणापासून निर्माण झाली. नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्ष रात्रभर मठात स्वामी समर्थांना रोज नऊ दिवस वेगवेगळ्या रूपात सजवत असते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक्कावन्न अध्यायाच्या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त हे कांचन यांच्या घरी येऊन श्री स्वामी समर्थांचा चमत्कार बघून नतमस्तक होत आहेत.